नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं यूट्यूब चॅनलला, जिथे आपण संत्रा बागेची मृगबहार आंबेबहार दोन्ही बा बहाराची माहिती घेत असतो. तर आज आपण आलो आहे एक बागेमध्ये, जिथे आपण मागील दोन व्हिडिओ पाहिलेले आहे बागेचे. तर इथे आपण आता तुम्हाला मी माल दाखवतोय आणि नंतर त्या मालाची माहिती देतोय. ते बघा, अशा प्रकारचा माल कलर तयार झालेला आहे आणि हा बाग तोच आहे जो सातशे झाडांचा बाग आहे आणि साडेसहाशे झाडं जवळपास, काही झाडं गेलेले आहे. तर साडेसहाशे बागांचा सौदा हा सत्तावीस लाखाला आपण उक्ता केलेला आहे आणि याच्यामध्ये तीन चार वेळा हार्वेस्टिंग झालेली आहे. आता याच्या पुढे एक जो टप्पा आहे, ह्याच्या पुढं तो जो टप्पा आहे त्या टप्प्यातला पूर्ण झिरो कटिंग झालेलं आहे, तिथे पण आपण जाऊया. आणि इकडे अशी बऱ्यापैकी माल अजून व्यापाऱ्यांनी ठेवलेला आहे, काही कलर कमी जास्त आहे. हे बघा, अशा प्रकारचा माल तयार झालेला आहे. झाडाची काडी पडून गेली पण माल त्यांनी सोडलेला नाही अजून. गळ याच्यामध्ये पण आहे पण तेवढी नाही. बघा, अशा प्रकारे माल तयार झालेला आहे. लेट माल ठेवला ठेवल्यावर कसा तयार होतो याचं उत्तम उदाहरण आहे. आपण हिरव्यात पण बराचसा माल विकलेला आहे आपल्या बा शेतकऱ्यांनी, आणि काही शेतकऱ्यांनी आपण असा ठेवलेला आहे. ॲक्च्युली हा अठ्ठावीस फेब्रुवारीची हार्वेस्टिंग डेट, शेवटची हार्वेस्टिंग व्हायला पाहिजे होती. आपण तसं व्यापाऱ्यांशी बोलणं करून घेतलेलं होतं, पण एक पाच सहा दिवस त्यांना आपण सूट दिली रेट कमी जास्तमुळं. आणि आत्ता हा माल अशा पद्धतीचा तयार झाला आहे. यांनी वीस पिकअप म्हणजे चार गाड्या पाचशे कॅ पाचशे पाचशे कॅरेटच्या इथून हार्वेस्ट केला आहे आणि आता यांना एक सातशे आठशे कॅरेट आरामशीर माल अजून निघेल. सध्याचा बाजारभाव सगळ्यांनाच माहीत आहे, चढ उतार आहे. पन्नास ते पंचावन्नचा अशा कलरचा मालाचा रेट आहे. पुणा मार्केटला तरी ह्या मालाला ऐंशी नव्वद शंभर पण रेट मिळतो आहे आणि आपण तिथे डायरेक्ट नेला तरी पण तर व्यापाऱ्यांना पण तोच रेट मिळत असेल असं आपण अपेक्षित धरू. म्हणजे व्यापाऱ्यांनी जो हा बाग गाडीनुसार किंवा टनानुसार जो आपल्याकडून घेतला होता विकत, तिथे त्याला लॉस होत नाही आहे हे आपल्या लक्षात येतं आहे. आणि अशा प्रकारे माल तयार झालेला आहे. बघा, एक नंबर माल तयार झालेला आहे. आणि असं बाग खुरपून घेतला आहे शेतकऱ्यांनी. हा बघा कसा ढीक लावून ठेवला आहे, पूर्ण बाग खुरपून घेतलेला आहे. आणि हे बघा माल, मालाच माल आहे अजून.
यांचाच आपण मागील व्हिडिओ पाहिला आहे की एक बाग यांनी घरी ठेवलेला आहे, हा बाग विकला आहे आणि एक बाग यांनी घरी ठेवला आहे, म्हणजे घरी ठेवला आहे म्हणजे स्वतः विकणार आहे, विकत आहेच. चार पाच गाड्या त्यातल्या विकल्या आहे हळूहळू. सध्या सव्वा लाख रुपये हातात येत आहे. सव्वा लाख रुपये एका गाडीचे म्हणजे शंभर कॅरेटचे पैसे सव्वा लाख रुपये आपल्याला मोकळे मिळत आहे खर्च जाऊन. आणि अजून त्याच्यामध्ये चार ते पाच गाड्या शिल्लक आहे. त्यात माल कमी लागलेला होता, त्यामुळे तो उगता न देता, जागेवर न देता आपण आपण तो घरी ठेवलेला होता, घरी स्वतः विकायला ठेवलेला होता. तर तो पुन्हा मार्केटला जात आहे आणि त्याचे पण चांगले पैसे होत आहे. तर संत्र्यामध्ये पैसे कसे करायचे हे आपलं आपण ठरवायला ठरवायचं असते, कारण बाजारभाव आपला माल किती टिकणार आहे याचा अंदाज येणं गरजेचं आहे. याचा अंदाज जर परफेक्ट आपल्याला आला तर मग आपण सगळ्यात भारी पैसे बनवू शकतो संत्रा बागेचे, जे की बरेच लोक संत्र्याला काही लोक कंटाळलेत. आता हे झाड तुम्हाला मी मागं पण दाखवलं होतं, ह्या झाडाचा घेर बघा आणि याचे जवळपास शेतकऱ्याच्या सांगण्याप्रमाणे त्यांनी उभं राहून पाहिल्यामुळं ह्याचे आठ कॅरेट म्हणजे एकशे साठ किलो माल तुटून गेला आहे आणि अजून याला तेवढाच माल शिल्लक आहे, त्याच्यापेक्षा जास्त आहे. म्हणजे तीनशे ते साडेतीनशे किलो माल याला आपण हार्वेस्ट करणार आहे एका झाडाला. त्याच्यावर तुम्ही अंदाज लावा की काय परिस्थिती ह्या झाडाची आहे आणि काय याला याने आपल्याला माल दिला आहे. त्याचं कारण म्हणजे इथलं झाड गेलं आहे, त्याच्यामुळे त्याने तेवढा घेर केलेला आहे. आणि आता समोर समोर आपण जाऊया. हे काही त्यांचे बरेचसे असे झाडं गेलेले आहे, असं मोकळं रान झालेलं आहे, पण तरी ह्या बाग त्यांना चांगले पैसे करून देत आहे. हा बघा, माल भरपूर आहे अजून आणि फुल कलर आला आहे. आता यांना एक चार ते पाच दिवसामध्ये झिरो कटिंग सांगितलेली आहे व्यापाऱ्यांना, कारण झाडं आता वीक व्हायला लागले, झाडामध्ये कमकुवतपणा तयार झालेला आहे. हे पानावर तुमच्या लक्षात येते की जिथून जिथून फळ तुटलं आहे तिथे पानाने सुकावा घेतलेला आहे, जो की आपल्याला पुढं मृगबारासाठी त्रास देऊ शकतो. म्हणजे परत आपल्याला जो मृगबार फोडायचा आहे त्याच्यासाठी आपल्याला त्रास होऊ शकतो. म्हणून आता व्यापाऱ्यांना आपण घाई करणार आहे की लवकर काढावा माल. आणि हा भाग इकडे हा जो टप्पा आहे हा पूर्ण झिरो कटिंग झालेला आहे. आणि तुम्ही लांबून बघू शकता सर्व माल याच्यातला तोडलेला आहे त्यांनी. असाच आता हा पुढच्या पाच दिवसामध्ये हा पण संपून जाईल.
आता ही काडी वगैरे आपण काढून घेणार आहे, काडी पडलेली. हा यावर्षी थोडा हा प्रॉब्लेम आला होता. तर हा म्हणजे एक आपण बॅक्टेरियल रोग आहे. ह्या बॅक्टेरियल रोगामध्ये आपण याला कंट्रोल केला, पण काही फळांवर आलाच हा. याच्यासाठी आपण स्टेप्टोसायक्लिन आणि सी ओ सी घेतलं होतं, जे की आपल्याला पूर्ण कंट्रोल झाला त्याच्याने, पण काही फळांना ते आलंच. जसं इथे बघा, इथे तुम्हाला ते रोग दिसणार नाही आणि त्या झाडांना आपल्याला ह्या झाडाला थोडा जाणवला आहे. ह्याचा झाडांचं पण पूर्ण झाडावर नाही आहे, काही सिलेक्टेड फळच झालेले आहे. आणि असं कंडिशन होण्याची शक्यता आता झालेली आहे. मग पुढे इकडेच्या साईडला तीन चार झाडं तसे झाले, पण ओव्हरलोड माल जास्त दिवस राहणे याचं हे उत्तम उदाहरण आहे. म्हणजे काय होते, जास्त ओव्हरलोड माल राहिला आणि झाडावर जास्त तर डायबॅक जातो, झाड मरणाच्या दारात तयार म्हणजे जातं आणि झाड दगावू पण शकतं. आता याला आपण हे फळं हार्वेस्ट होऊन गेले की याला ट्रीटमेंट करणार आहे आणि वाचवण्याचा प्रयत्न करूया. अशा प्रकारे शेणखत इथे येऊन पडलेलं आहे. हे बाग हार्वेस्ट झाला, बांबू सोडून झाले की हे शेणखत टाकून घेणार आहे आपण. पूर्ण कुजलेलं शेणखत आहे. अशाच प्रकारचे बरेचसे ढीग टाकून ठेवलेले आहे. तिकडे पण एक ढीग टाकलेला आहे. तर असे शेणखत त्याला भरपूर लागणार आहे, ते की आपण त्याची व्यवस्था केलेली आहे. शेतकरी बांधवांना एकच सांगायचं आहे की माल विकताना बाजारभाव काय आहे, आपला माल किती दिवस टिकतो आहे याचा एक परफेक्ट अंदाज आला पाहिजे आपल्याला, तरच आपण ह्या मार्केटमध्ये टिकू शकतो आणि पैसे हे कायम करू शकतो. नाहीतर होतं आहे काय की आपण सोन्यासारखा माल कमी भावात देतो आणि दुसऱ्या वर्षी माल कमी फुटला की असं वाटतं की लॉसमध्ये गेला आणि संत्रा परवडत नाही. तर संत्रा परवडत नाही म्हणणाऱ्यांसाठी हा व्हिडिओ आहे की दोन बाग असल्यावर एक बागेमध्ये चान्स घ्यायचा आणि एक बाग ॲव्हरेजमध्ये विकून टाकायचा. हे बघा, हे झाड पण आता जायला लागलं आहे. ह्याला हे फायटोपथेराचा प्रॉब्लेम आहे. ह्याला डिंक पण निघाला होता. आपण याला कंट्रोल करण्यासाठी प्रयत्न केले, पण त्याच्यानंतर काय झालं की बाग विकल्यामुळं व्यापारी याला जास्त ट्रीटमेंट करू देत नाही बागेला इकडचे, म्हणजे माल गळतो म्हणते किंवा काय स्प्रे मारू देत नाही. त्याच्यामुळं आता हे थोडं अटॅक वाढलेला आहे, पण तरी हा कंट्रोल होण्यासारखा आहे. हे थोडं पाणी जास्त होतं आहे, ते आपण आता शेतकऱ्यांना सांगणार आहे की हे पाणी जास्त होतं आहे, एवढं पाणी देऊ नये, कारण हे मुळ्या अजून खराब ख करत चालते. त्यामुळे जे हा व्हिडिओ बघतायत त्यांनी पण लक्षात घ्यावं की पाणी हे मापातच मिळायला पाहिजे, हे अशा टाईपमध्ये पाणी मिळायला पाहिजे. तिथे आता फुटल्यामुळं ते म्हणजे इथून जास्त पाणी गळतं आहे, ड्रिपर फुटलं आहे, त्याच्यामुळे हे जास्त झालं आहे. पण अशा पद्धतीचं पाणी जर असलं तर एकदम बेस्ट आहे. धन्यवाद.